गाव भेटीदरम्यान आरोग्यमंत्री तानाजी सावंत नागरिकांवर संतापल्याचं पाहायला मिळालं. धाराशिवमध्ये तानाजी सावंत गावभेटीच्या दौऱ्यावर आहेत. एका वृद्धानं सार्वजनिक पाणी पुरवठ्यासंदर्भात प्रश्न विचारला, त्यावर तानाजी सावंत संतापले आणि सुपारी घेऊन मला प्रश्न विचारायचे नाहीत असा इशाराच त्यांनी त्या वृद्धाला दिला. आणि त्या आजोबांचं म्हणणं ऐकून न घेता सावंतांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बैठकीतूनच बाहेर काढलं. धाराशिवच्या पिंपळगाव कोठावळा इथं ही घटना घडलेली आहे.
समाधान करायचं कामाचं आहे. मला माहित आहे तुम्ही आता सांगताय, त्याच्या अगोदर कोणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. एक मिनिट, बसा. ऐकून घेतो याचा अर्थ
Zee 24 Taas.